लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या छातीत धडकी. साताऱ्यातनं शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. सतरा ऑगस्ट हा लाडकी बहीण योजना दिन म्हणून साजरा होणार, शिंदेंची ग्वाही. आम्ही कोणत्याही बहिणीला वंचित राहू देणार नाही, साताऱ्यातनं फडणवीसांचं आश्वासन. ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही, फडणवीसांचा विश्वास. विरोधक वाटेल ते आरोप करतायत, मात्र आम्ही आरोप सहन करणार नाही. आंबेगावातनं अजित पवारांचा विरोधकांना इशारा. पाठीशी उभे राहा, लोकसभेसारखा दणका देऊ नका, अजितदादांचा जनतेला आवाहन. खासदार विशाल पाटलांचा महायुती उमेदवार सुहास बाबर यांना पाठिंबा. विशाल पाटलांच्या भूमिकेमुळे विधानसभेतही काँग्रेस ठाकरे गटात जुंपण्याची शक्यता. पुण्यातल्या नारायणगावमध्ये अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला भाजपच्याच नेत्यांचे काळे झेंडे, राष्ट्रवादी एकटीच क्रेडिट लाटत असल्याचा आरोप. अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्यामुळे अमोल मिटकरी आक्रमक. देवेंद्र फडणवीसांनी खुलासा करावा, मिटकरींची मागणी. शिवसंग्राम पक्षाच्या अध्यक्षपदी ज्योती मेटे यांची निवड. शिवसंग्राम पक्ष विधानसभेला किमान पाच जागा लढवणार, मेटेंची माहिती. बीडच्या परळीत राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. पाचगणीतील न्यू इरा शाळेच्या सातबाऱ्यासंबंधी तातडीनं कारवाई करण्याचे मुख्यमंत्री शिंदेंचे आदेश. एनडीटीव्ही मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट. पुण्यातील पोर्श अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला आरटीओचं वाहन चालवण्याचे धडे. निबंधानंतर आता आरोपीला रोड सेफ्टी प्रोग्राम प्रशिक्षण. मुंबईत रुग्णाकडनं डॉक्टर महिलेला मारहाण. सायन हॉस्पिटलमधील धक्कादायक प्रकार. डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर.